सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मावळ मतदारसंघामध्ये बाळा भेगडे आणि सुनील शेळके यांनी जी आप्पांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती, नंतर राज्यातील नेत्यांनी दबाव आणल्यानंतर त्यांनी थोडीशी भूमिका बदलली.
पिंपरी हा मतदारसंघ म्हणजे स्वतः वाघेरेंचा मतदारसंघ आहे, त्यांचं घर तिथं आहे. आता इथं नेमकं असं झालं की इथले जे आमदार आहेत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे, ते या प्रचारात कुठंच दिसले नाहीत.
आणि जर मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सहानुभूती असेल तर त्या सहानुभूतीची लाट तुम्हाला पनवेल, उरण या भागामध्ये 100% दिसेल आणि त्याचा फटका बारणेंना बसू शकतो.
पण ह्या वेळेला मोदी लाट तशी दिसत नाहीये, त्यामुळे मोदी फॅक्टर तसा चालणार नाही. दोन वेळा तुम्हाला निवडून दिलंय आणि एकही असं ठोस काम त्यांनी सांगावं असं झालेलं नाही.
माझे मुस्लिम मित्र जे आहेत ते म्हणत होते, उलेमानी फतवा काढला की मावळमध्ये संजोग वाघेरेंना मतदान करा. 2,80,000 मतदान मुस्लिमांचं आहे, ते 1.5 लाख मतं जर पडली तर आप्पा बारणे नक्की क्लीन बोल्ड होती.